नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे फॅशन अँड स्टाईल यूट्यूब चॅनलवर. आज घेऊन आलो आहोत अशा चार खास साड्यांचे कलेक्शन, ज्या सध्या ट्रेंडमध्ये आहेत आणि प्रत्येक खास क्षणाला आणखी खास बनवतील. तुम्ही जर काहीतरी हटके, स्टायलिश आणि तरीही पारंपरिक शोधत असाल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या साडीसोबत आणि सर्व साड्यांच्या किमती मी या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही पहिली साडी आहे एक अप्रतिम रशियन कॉटन सिल्क वेविंग साडी, जी तुम्हाला देईल शालीनतेचा लुक. रिच जरीचा विविंग पल्लू, त्यावर फॅन्सी टसल्स, अगदी उठावदार बॉर्डरवर जणू मोरांच्या जोड्यांनी केलेलं मीनाकरी कलाकुसरीचं काम आणि संपूर्ण साडीभर उधळलेली मीनाकरी मोटिफ्स. हे सगळं पाहिल्यावर नजरा थांबल्याशिवाय राहणारच नाहीत. हे सगळं शोभून दिसतं एका मॅचिंग रनिंग बुट्टी ब्लाऊजसोबत. आणि हो, ही साडी आहे हाताने रंगवलेली, म्हणजे एकदम युनिक, खास तुमच्यासाठीच. लग्न समारंभ असो, सण असो किंवा एखादा खास कार्यक्रम, ही साडी तुमचं सौंदर्य खुलवणार हे नक्की. आता पाहूया आपली दुसरी साडी, सॉफ्ट बनारसी सिल्क कमलकरी साडी. ही नवी लॉन्चिंग खास तुमच्यासाठी. दर्जेदार बनारसी सिल्कवर संपूर्ण झरी वर्क, म्हणजेच रॉयल लुक हमखास. यावर एकदम हटके कॉन्ट्रास्ट कमलकरी प्रिंट आणि ओम्ब्रे स्टाईलचा पल्लू, बघता क्षणी प्रेमात पडणार. हिला दिला आहे एक परफेक्ट कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, ज्यामुळे लुक अजून खुलतो. सण असो, लग्न असो किंवा पार्टी, ही साडी नेसली की लोक विचारतील, ही साडी कुठून घेतलीत? तिसरी साडी आहे आपल्या पारंपरिक सौंदर्याला शोभेल अशी शुद्ध सॉफ्ट सिल्क पैठणी साडी. कॉन्ट्रास्ट बॉर्डरवर सुंदर झरी विविंग आणि वर भारी मीनाकरी पल्लू, म्हणजेच आकर्षणाचा केंद्रबिंदू. हिला मिळतो एक खास ब्रोकेड ब्लाऊज, पारंपरिक पण आधुनिक लुकला जपणारा. सौम्य रंग, नाजूक फिनिशिंग आणि क्लासिक डिझाईन. ही साडी सणासुदीला तुमचं सौंदर्य अधिक खुलवते. आणि शेवटची पण तितकी सुंदर साडी म्हणजे सुपरहिट प्युअर सिल्क पैठणी साडी, जी आजकाल खूप डिमांडमध्ये आहे. सॉफ्ट सिल्कच्या शुद्ध फॅब्रिकवर ब्रॉकेड डिझाईन, मुनिया बॉर्डर आणि झगमगणारा मीनाकारी जरी पल्लू. सगळंच इतकं देखणं की नजर हटवणं शक्यच नाही. हिच्यासोबत आहे ब्रॉकेड जरी ब्लाऊज, जो या साडीला एक रॉयल टच देतो. कमी किमतीत अस्सल जरी वर्क मिळणं हीच तिची खासियत. तर मंडळी, कशी वाटली फॅशनेबल आणि ट्रेडिशनल साड्यांची खास रेंज? तुम्हाला सर्वात जास्त आवडलेली साडी कमेंटमध्ये नक्की सांगा.
पहिल्या साडीची किंमत आहे 1399 रुपये, दुसऱ्या साडीची किंमत आहे 999 रुपये, तिसऱ्या साडीची किंमत आहे 950 रुपये आणि चौथ्या साडीची किंमत आहे 899 रुपये. अशा अफोर्डेबल किमतीत या फंक्शन वेअर साड्या उपलब्ध आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Fashion n style चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन फॅशन अपडेटसाठी आम्ही लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत राहा स्टायलिश आणि राहा ट्रेंडी.